नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
अनेक दिवसापासून रखडलेल्या खेड घाटाचे भूमिपूजन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते खेडमाथा येथे संपन्न झाले. साडेचार किलोमीटर घाटाच्या कामापैकी दोन किलोमीटरचे काम झाले असून उर्वरित अडीच किलोमीटर व मेजर ब्रिजचे काम दोन महिन्यात पूर्ण करण्याचे ठेकेदारांना या प्रसंगी सांगण्यात आले आहे. दादांनी ठेकेदारांना काम उद्यापासूनच सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याचप्रमाणे रेल्वे रुळाबाबत म्हणजेच पुणे नाशिक रेल्वेबद्दल या प्रसंगी बातचीत करण्यात आली. येत्या चार वर्षामध्ये रेल्वे धावेल आणि सर्वात जलद गतीने पूर्ण झालेला हा प्रोजेक्ट असेल असे यावेळी बोलताना शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सांगितले. या भूमिपूजन कार्यक्रमाच्या प्रसंगी खेड आळंदीचे आमदार सुरेशभाऊ गोरे, shivsena जिल्हा प्रमुख रामशेठ गावडे, भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष दिलीपदादा मेदगे, shivsena जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट गणेशराव सांडभोर, उपजिल्हा प्रमुख शिवाजीराव वरपे, अनिल अंकल काशीद, जिल्हा परिषद सदस्य बाबाजी शेठ काळे, जिल्हा परिषद सदस्या तनुजाताई घनवट, खेडच्या प्रथम उपनगराध्यक्षा सारिकाताई घुमटकर, पंचायत समिती सदस्या ज्योतिताई अरगडे, सुनीताताई सांडभोर, shivsena नेते अरुणभाऊ गिरे, तालुका प्रमुख प्रकाशदादा वाडेकर, सुनीलभाऊ बानखेले, शहर प्रमुख सुनील टाकळकर आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे आमचे पेठ प्रतिनिधी दिलीप धुमाळ यांनी. पाहूयात.
सांगितलेली आता कामाच्या स्वरूपाची ती अगदी बरोबर आहे. आणि आता जी उर्वरित काम राहिलेलं आहे खेड घाटाचं, ते खेड घाटामध्ये ऑलमोस्ट आपलं साडेचार किलोमीटरचं घाट आहे. साडेचार किलोमीटर घाटापैकी दोन किलोमीटरचं काम आपलं बऱ्यापैकी झालेलं आहे, म्हणजे रुंदीकरण असू द्या किंवा भरावायचं काम झालेलं आहे. बाकीच्या ॲक्टिव्हिटी राहिलेल्या आहेत. मध्ये एक स्ट्रक्चर आहे, मेजर ब्रिज आहे, त्याला एक वेळ लागणार आहे, तर ते पूर्ण करून आपण एक लेंथ, दादांनी सांगितल्याप्रमाणे एक लेंथ आपण ॲटलिस्ट ट्रॅफिकला ह्या दोन महिन्यामध्ये, दोन तीन महिन्यामध्ये क्लिअर करून देणार आहोत. आणि त्यामुळे ट्रॅफिकला सुद्धा खूप बऱ्यापैकी त्याचा परिणाम होणार आहे.
पूर्ण करत असताना त्याच्या पाठीमागं पाठपुरावा करणारे बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते आणि जॉर्ज फर्नांडिस, त्यापैकी दोघं रेल्वे मंत्री होते त्या भागातले. त्यांनी एवढं सगळं मंत्री असताना सुद्धा रेल्वेसाठी अठ्ठावीस वर्ष लागली. एकोणीसशे सत्तर साली स्वप्न पाहिलं आणि अठ्ठ्याण्णव साली रेल्वे धावली, कोकण रेल्वे. मग तेवढा वेळ लागेल असं नाही, पण आता निदान कमीत कमी अजून तीन वर्ष तरी लागेल, चार वर्ष लागेल, फार फार तर चार वर्षामध्ये पुणे नाशिक रेल्वे धावेल आणि ही सर्वात लवकर पूर्ण झालेला प्रकल्प असेल महाराष्ट्रामध्ये. आता कोणी नुसत्या चर्चा नुसत्या चर्चा गाजर घोषणा अशी परिस्थिती, वस्तुस्थिती अशी आहे. दोन हजार सोळाला मंजूर झालेली रेल्वे दोन हजार एकोणीसला ट्रॅकवर धावेल अशी कुणी अपेक्षा करू नये. तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रातला एक चांगला प्रकल्प कोकण रेल्वे. कोकण रेल्वे प्रकल्प पूर्ण करत असताना त्याच्या पाठीमागं पाठपुरावा करणारे बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते आणि जॉर्ज फर्नांडिस यापैकी दोघं रेल्वे मंत्री होते त्या भागातले. त्यांनी एवढं सगळं मंत्री असताना सुद्धा रेल्वेसाठी अठ्ठावीस वर्ष लागली. एकोणीसशे सत्तर साली स्वप्न पाहिलं आणि अठ्ठ्याण्णव साली रेल्वे धावली, कोकण रेल्वे. मग तेवढा वेळ लागेल असं नाही, पण आता निदान कमीत कमी अजून तीन वर्षे तरी लागेल, चार वर्षे लागेल. फार फार तर चार वर्षामध्ये पुणे नाशिक रेल्वे धावेल आणि ही सर्वात लवकर पूर्ण झालेला प्रकल्प असेल महाराष्ट्रामध्ये. आता कोणी नुसत्या चर्चा नुसत्या चर्चा गाजर घोषणा अशी परिस्थिती, वस्तुस्थिती अशी आहे. काँग्रेस सरकारच्या काळामध्ये, यू पी ए सरकारच्या काळामध्ये, राष्ट्रवादीच्या काळामध्ये दोन हजार चार ते दोन हजार चौदा रेल्वेच्या प्रकल्पाची काडी इकडनं तिकडं हलली नाही. दहा वर्ष मी पाठपुरावा करून सुद्धा ह्या सरकारच्या कालावधीमध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली सुरेश प्रभूंच्या पुढाकारानं ह्या रेल्वेला दोन हजार सोळाला मंजुरी मिळाली. आता त्याचं काम अंतिम टप्प्यावर आलेलं आहे. इलेक्शनची आचारसंहिता संपल्यावर भूसंपादनाची प्रक्रिया चालू होईल आणि लगेच कामाला सुरुवात होईल. या सगळ्या कॉपी हां नाही खाली बसून बघ. तीन वर्ष अधिकाऱ्यांनी मला काही सांगितलं नव्हतं. जेव्हा मला वर्षभरापूर्वी कळलं, सहा महिन्यापूर्वी, तेव्हापासून मी पाठपुरावा केला. ती फाईल आता अंतिम टप्प्यामध्ये आली. ती जागा ताब्यात आली की नदीपर्यंत जायचा अप्रोच रोड आणि नदीवरचा पूल याचं सुद्धा आपण नंतर टेंडर काढू आणि काम उर्वरित पूर्ण होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.